संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल उरुसाची काढणी बांधून सुरुवात. कागल गावचे ग्रामदैवत श्री गहिनीनाथ हजरत गैबीपीर उरसाची सुरुवात दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी पुष्य नक्षत्र वरती सालाबाद प्रमाणे काढणी बांधली. सदर काढणी बांधल्यानंतर उरसास सुरुवात होत असते. सदर काढणी समस्त मुजावर मंडळीकडून गाव चावडीमध्ये आणून ठेवली जाते. तेथून वाद्याच्या गजरात श्री गहिनीनाथ हजरत पीर दर्गा या ठिकाणी आणली जाते. त्या ठिकाणी काढणी बांधणी कार्यक्रम होतो व उरसाला सुरुवात होते. कागलचा उरूस हा कोल्हापूर जिल्ह्यासह कर्नाटक आणि महाराष्ट्र राज्यात प्रसिद्ध आहे. 23 ऑक्टोबर 2025 पहिला गलेफ असून 22 ऑक्टोबर 2025 ला रोजी गंध लावण्याचा कार्यक्रम असतो. 26 ऑक्टोबर 2025 उरसाचा मुख्य दिवस आहे. याला कागलचा उरूस, थोरला गलेफ, मोठा गलेफ म्हणतात. उरसानिमित्त भजन, भावगीते, हालगी वादन स्पर्धा, कुस्ती, कव्वाली व भव्य आतिषबाजी, हिंदी मराठी गीते, लावणी इत्यादी 5 दिवस भरगच्च कार्यक्रम असतात. काढणी बांधुनी कार्यक्रम वेळी उरूस समिती अध्यक्ष गावकामगार पाटील रणजित पाटील, अस्लम मुजावर, गावातील सर्व भक्त राजेंद्र साळोखे, रमेश माळी, बंडोपंत वाळेकर, हिंदूराव पाटील, महेश घाटगे, अशोक जकाते, इरफान मुजावर, रियाज मुजावर, संजय सुतार, जितेंद्र ब्याकुडे, संजय भुरले, पिंटू जाधव, सागर हवालदार व भक्तगण हजर होते.